आजच्या जागतिक समुद्र दिनी जाणून घेऊ समुद्रातील जीवसृष्टीच्या संरक्षणाबद्दल. अथांग समुद्र किनारा ही आपल्या देशाची एक विशेष ओळख आहे. किनारपट्टीच्या प्रत्येक भागाचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य आहे. याच समुद्रात मिळणाऱ्या मत्स्यसंपत्तीवर अनेकांचं अर्थकारण अवलंबून असतं. पण याच सागर संपत्तीला आपण निर्माण करत असलेल्या प्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणात हानी पोहोचत आहे. प्रदूषणामुळे समुद्राच्या उदरात दडलेले नैसर्गिक अधिवास धोक्यात आले आहेत. तसेच प्रवाळांची बेटे सागरी अन्नसाखळीचा महत्त्वाचा दुवा असतात. येथील पर्यावरण या जलचरांना प्रजनन करण्यासाठीच्या जागा आणि खाद्यनिर्मितीचे स्थाने उपलब्ध करून देत असतात. या प्रवाळांच्या बेटांमुळे सूक्ष्म अशा प्लवंगापासून महाकाय व्हेलपर्यंत सर्वांनाच आश्रयस्थानं मिळत असतात. पण समुद्राचे प्रदूषण, मोठ्या प्रमाणात मिसळणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमुळे या प्रवाळांचं आम्लीकरण होऊन जगभरातील प्रवाळांची बेटे मृत होऊ लागली आहेत. या संदर्भात रत्नागिरी येथील मत्स्य महाविद्यालयाच्या मत्स्यजीवशास्त्र विभागातील प्राध्यापिका डॉक्टर स्वप्नजा मोहिते यांनी माहिती दिली आहे.
एकाहत्तर टक्के भाग ज्या समुद्रांनी, महासागरांनी व्यापला आहे आपल्या पृथ्वीवरचा, आणि पृथ्वीवरती पन्नास ते ऐंशी टक्के ऑक्सिजनची निर्मिती करणारे हे समुद्र, महासागर आणि त्याचबरोबर कार्बन सिंक म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो असे हे समुद्र आणि महासागर. तर त्यांच्यासाठी आज आपण जागतिक समुद्र दिवस साजरा करतो आहे. तर या निमित्तानं एक गोष्ट सांगावीशी वाटते की समुद्रातले जे अधिवास आहेत तर ते एकमेकांवरती पूर्णपणे अवलंबून असतात आणि आपलंही जीवन पृथ्वीवरच्या व वनस्पती किंवा प्राणी ह्यांचंही जीवन या समुद्रातल्या वातावरणावरती अवलंबून असतं. आपल्याकडे होणारे हवामानातील बदल असू देत किंवा इतर जे काही घटना घडत आहेत, ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो, क्लायमेट चेंज, तर ह्याच्याशी समुद्राच्या पर्यावरणाचा खूप जवळचा संबंध आहे. तर ह्या समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या कोरल रीफ्स आहेत तर त्याच्याकडे सध्या सगळ्या संशोधकांचं लक्ष वळलेलं आहे. याचं कारण म्हणजे समुद्रातलं जे बदलतं वातावरण आहे, ते समुद्राचं ॲसिडिफिकेशन असेल किंवा कार्बन सिंक आपण त्याला म्हणतोच आहोत, तर जो मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड आपल्याकडे तयार होतो तर तो ह्या समुद्रामध्ये मिसळतो. तर यामुळे ह्या कोरल रीफ्सचं जे वातावरण आहे किंवा कोरल रीफ्सचे त्याच्यामध्ये बदल होत चाललेले आहेत.
तर कोरल रीफ्स जर जगल्या, जिवंत राहिल्या तरच समुद्रातल्या इतर जलचरांचं अस्तित्व राहू शकतं, अबाधित राहू शकतं. तर ह्या निमित्ताने आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि समुद्राचं पर्यावरण कसं सुरक्षित राहील, चांगलं राहील, तर ह्या निमित्त ह्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आपली ती जबाबदारी आहे हे जाणून काम केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
आपण सर्वांनीच आपली जबाबदारी ओळखून आजच्या जागतिक समुद्र दिनी समुद्र संरक्षणाची प्रतिज्ञा केली पाहिजे.